2014मध्ये मदरलँडचं शिबिर होतं आणि ते शिबिराच्या वेळेस चेक करायला आले होते आणि तिथे केसांमध्ये माझ्या चाई लागली होती. कॉईन एवढं छोटंसं टक्कल पडलं होतं केसांमध्ये आणि नंतर काही येणं झालंच नाही. नंतर बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतल्या, म्हणजे ॲलोपॅथीची, आयुर्वेदिक, त्याच्यानंतर होमिओपॅथी, एवढ्या सगळ्या ट्रीटमेंट घेऊनही केस काही येत नव्हते. आणि जवळजवळ ह्या सगळ्याला 6-8 महिने झाले होते आणि त्याच्यानंतर पुन्हा मदरलँडमध्ये आले आणि आल्यानंतर मग अनु मॅडमनी सांगितलं की आपण ह्याच्यावर ट्रीटमेंट करूयात म्हणून आणि सुरुवात केली. 7 दिवसांची ट्रीटमेंट घेतली आणि 7व्या दिवशी चक्क केस बाहेर आलेले दिसायला लागले आणि इतका आनंद झाला मला की चला, आपल्या टक्कलवरती आता केस येणार आहेत. कारण की त्यावेळेला सोशल काम मी करत होते तेजस्विनीचं आणि कार्यक्रम सतत चालू होते आणि त्या कार्यक्रमाच्या वेळेस कुठेतरी अशी भीती वाटायची की अरे, ही टक्कल कोणाला दिसेल का हे. पण इथे आल्यानंतर इतका छान रिझल्ट आला आणि जवळजवळ 2 महिन्यामध्ये माझे पूर्ण केस पुन्हा तसेच आले. आणि आता मी नेहमी म्हणत असते की माझे एवढे केस हे 25,000चे आहेत, कारण त्यासाठी आधी मी खूप पैसा खर्च केला, पण मदरलँडमध्ये आल्यानंतर ह्या केसांचा आनंद पुन्हा मला मिळाला. Thank you Anu and Motherland. आता माझे केस बघाल, पूर्ण केस एकदम व्यवस्थित आलेले आहेत.